नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अश्विनला सायलीने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, बघा अश्विन भाऊजी विचार करा, तुम्ही तुमच्या प्रियावर मनापासून प्रेम करता, तुम्ही तिच्यासाठी सगळं काही करायला तयार असता, पण तिने तुमचा विचार कधीच केला नाही. तिने फक्त स्वतःचा स्वार्थ साधला, तुमचा वापर करून घेतला आणि तरीही तुम्ही तिच्यावर जर जीवापाड प्रेम करणार असाल तर हा मूर्खपणा नाहीये का? आज प्रिया तुरुंगात आहे ते तिच्या कर्माने. तुम्ही तिला याआधी अनेकदा या सगळ्या प्रसंगातून वाचवलं आहे, तिला समजावलं होतं की असं कधी वागू नका, पण तरीही तुम्हाला फाट्यावर मारत तिने स्वतःच स्वतःचा निर्णय घेतला आणि आज तिच्या या निर्णयाची तुम्हाला चांगलीच किंमत मोजावी लागत आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी तू जे काही बोलतेस ना ते अगदीच चुकीचं आहे असं नाही म्हणणार मी, पण प्रियाने खरंच मला जीवापाड त्रास दिला आहे. आज मी नेमकं काय करू मला माझंच कळत नाहीये. त्यावर सायली म्हणत असते, तुम्ही एकच करा, जर तुम्हाला प्रिया आयुष्यभर तुमच्याबरोबर हवी असेल ना तर तिला वठणीवर आणण्यासाठी तुम्हाला एक शेवटचा पण कडक असा मार्ग अवलंबावा लागणार आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी जे काही सांगशील ना ते मी करायला तयार आहे. त्यावर सायली म्हणत असते, ठीक आहे. आणि अशातच सांकेतिक भाषेमध्ये सायलीने अश्विनला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावर अश्विन म्हणत असतो, सायली बहिणी खरंच असं वागू मी? त्यावर सायली म्हणत असते, हो अश्विन भाऊजी, असं केल्यानेच प्रियाला कदाचित अक्कल येईल, नाहीतर देव जाणे. इकडे आपण पाहतोय आता अश्विनला नेमकं कळालेलं असतं की काय करायचं आहे. मग अश्विन थेट आता प्रियाला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलेला असतो. तिथे त्याने प्रियाला भेटण्याची विनंती केलेली असते, पण प्रिया म्हणत असते की अश्विन इतके दिवस झाले तू मला भेटायला आला नाहीस, नेमकं काय आहे तुझ्या मनात, आता तुला नकोय का मी, आवडत नाही का पहिल्यासारखं, असं आता प्रियाने म्हणताच अश्विन म्हणत असतो, प्रिया ते सगळं सोड, पण मी तुला इतक्या आधी बराच वेळेला समजवण्याचा प्रयत्न केला पण तू समजली नाहीस ना, मग आता मी हे पेपर आणले आहेत, या पेपरावर सह्या कर आणि मोकळं कर मला. त्यावर प्रिया म्हणत असते, कसले पेपर आहेत? त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं कसले असणार, घटस्फोटाचे. खरंच यापुढे मला तुझ्याबरोबर राहायची इच्छा नाहीये, कारण मला कळून चुकलं आहे, एकटं राहणं केव्हाही चांगलं, पण तुझ्यासोबत नाही, कारण तू खरंच एक वेगळ्याच प्रकारची डंख मारणारी नागिण आहेस. अश्विनने असं म्हणताच प्रिया म्हणत असते, वा अश्विन वा, म्हणजे माझ्या माझ्या कठीण प्रसंगी तू मला साथ देत नाहीयेस. त्यावर अश्विन म्हणत असतो, प्रिया नाटकं बंद कर, पण खरंच जर तुला माझ्याबद्दल काही वाटत असेल ना तर तू या पेपरवर सह्या करशील. आणि अशातच आता या प्रियाने थेट ते पेपर पोलीस स्टेशनमध्येच फाडलेले असतात. त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं असे किती पेपर फाडणार आहेस तू, मला तुझ्याकडनं सोडचिठ्ठी हवीच आहे. त्यावर प्रिया अश्विनला हात जोडून म्हणत असते, अश्विन असं काही करू नकोस, कोण करेल माझ्या आयुष्याचं पुढचं काही, प्लीज. त्यावर अश्विन म्हणत असतो, हो ना, मग यापुढे तुला जर माझ्याबरोबर राहायचं असेल ना तर मी सांगेन तसंच राहावं लागेल. त्यावर लगेचच आता प्रिया हात जोडून म्हणत असते, हो अगदी तू सांगशील तसंच राहीन मी. त्यावर आता थेट अश्विनला प्रियाने एक वेगळीच ग्वाही दिलेली असते की मी आधीसारखं सुधारीन दाखवीन. त्यावर अश्विनने आता प्रियाला म्हटलेलं असतं, हो ना, मग मी लवकरात लवकर तुला इथून सोडवण्याचा प्रयत्न करीन, पण ते मला दिसलं पाहिजे की खरंच तू जे काही बोलतेस ते अगदी मनापासून बोलते. आणि अशातच आता अश्विनला पोलिसांनी तिथून बाहेर काढलेलं असतं, कारण भेटण्याची एक ठराविक वेळ असते. इकडे आपण पाहतोय सायलीला येऊन अश्विनने सगळं काही सांगितल्यावर सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी जर प्रियाला मनापासून वाटतंय तिला सुधारायचं आहे तर आपण काही दिवसांनी प्रयत्न करू, तिच्यामध्ये काही बदल जाणवलेत का याचा अंदाज घेऊ. आणि अशातच आता थेट हे सगळं बोलणं कोपऱ्यात उभं राहून सायलीच्या प्रतिमाने ऐकलेलं असतं आणि प्रतिमा लगेचच सायलीकडे येत म्हणत असते, काय चालवलेस तू सायली, म्हणजे प्रियाला पुन्हा एकदा घरात आणण्याचा प्रयत्न तू करणार आहेस का? त्यावर सायली म्हणत असते, प्रतिमा आत्या, शेवटी ती आपल्या घरातील एक सदस्य आहे, आपल्या अश्विन भाऊजींची ती बायको आहे आणि आपल्या घरातील एखादा सदस्य असं तुरुंगात राहणार असेल तर आपल्याच घराची आपल्याच घराण्याची बदनामी आहे. त्यावर प्रतिमा म्हणत असते, किती खोलवर विचार करतेस ग तू, पण तुझ्यासारखा विचार या घरात कोण करतं देव जाणे. आणि अशातच आता कल्पना तिथे आलेली असते, ती म्हणत असते, प्रतिमा एकच गोष्ट लक्षात ठेव, या घराचा भक्कम पाया म्हणजे सायली आहे. या घराचं नीव जी उभी आहे ना ती सायलीमुळे. सायली जर या घरात नसती ना तर खरंच या घराचे दोन भाग झाले असते. आज दोन भाऊ एकत्र नाही तर वेगळे राहिले असते. आणि त्यामुळे मी सायलीला कधीही या घरातील मेन सदस्यच समजते. त्यावर अस्मिता पुढे येते, ती म्हणत असते, आई म्हणजे म्हणायचंय काय तुला, माझी या घरात काहीच किंमत नाही का? त्यावर कल्पना म्हणत असते, अस्मिता कशाला कशाला तू सायलीच्या विरोधात बोलून दाखवतेस, मला काय माहिती नाहीये का? सायलीच्या अगदी जवळची यावेळेला तूच आहेस. तिच्या फक्त विरोधात बोलण्याचं एक तू प्रयत्न करून मला त्या प्रकारचा माहोल बनवून दाखवत आहेस, पण सायलीची यावेळेला अत्यंत काळजी घेणारी आणि जवळची जर कोण मैत्रीण असेल तर तू एकमेव आहेस. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, आई तुला कसं कळलं ग मी सायलीच्या विरोधात नाहीये ते. त्यावर कल्पना म्हणत असते, आई आहे मी तुझी, तेवढं मला कळतं. याआधी तू सायलीच्या किती विरोधात होतेस तेही मला कळायचं. सायली तुला तुझ्या डोळ्यासमोर नको होती. या घरात ना कायमस्वरूपी तिला बाहेर काढण्यासाठी अतोनात तू प्रयत्न केलेस, पण तो काळ आणि आजचा एक काळ अक्षरशः जमीन आसमानचा फरक आहे. आज म्हणायला गेलं तर सायलीसाठी तू एखाद्या वेळेस जीवही द्यायला तयार होशील, पण एक काळ असा होता ज्या वेळेला तू सायलीला घरातून बाहेर काढण्यासाठी जीव घ्यायलाही तयार झाली असतेस. त्यावर कल्पनाला थेट अस्मिता म्हणत असते, आई अगदी बरोबर बोलतेस तू. दिवस कसे पालटले बघ. मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं ज्या सायलीला मी डोळ्यासमोर ठेवू इच्छित नव्हते त्याच सायलीला आज मी मनापासून माझी जवळची आणि माझ्या भावाची बायको म्हणून पाहते. आणि अशातच आता थेट अशातच आता सायलीला समोरून धावत जाऊन अस्मिताने मिठी मारलेली असते आणि अस्मिता म्हणत असते, खरंच माझ्या या घरातील माझ्या अत्यंत जवळची, माझी जीवापाड प्रेम करणारी एकमेव सायली मैत्रीण आहे. आणि तेवढ्यात कल्पना म्हणत असते, हो अगदी बरोबर बोलतेस तू अस्मिता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आपल्याला असंच चिन्ह दिसत आहे की अस्मिता यावेळेला सायलीशी खूपच प्रेमळ आहे. बाकी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरात प्रियाला एंट्री मिळू शकते का आणि ती येणं गरजेचं आहे का? कारण तिच्याशिवाय मालिकेत तितकासा असा एंटरटेनमेंट वाटत नाहीये असं प्रेक्षकांना जणू वाटतंय. पण अनेक प्रेक्षकांना असंही वाटतंय की लवकरच प्रियाची मालिकेत दमदार एंट्री होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.